बदलापूर घटनेचे राज्यभर पडसाद उमटत आहेत, त्याच्यातच आज नारायणगावलाही तोच मोर्चा आहे. आपण या ठिकाणी यांनाही थोडं काय विचारू.
तरी
माऊलींना काय सांगाल? प्रत्येक राजकीय पक्षाची भूमिका जर पाहिली, बदलापूर घटनेची असेल, पश्चिम बंगालची असेल किंवा बांगलादेशमधील हिंदूंच्या अत्याचार असतील, प्रत्येक राजकीय पक्ष सोयीस्कर भूमिका घेत आहेत, पण इथं पाहिलं तर तुम्ही तिन्ही घटनांचा निषेध नोंदवला.
प्रश्न हा आहे प्रश्न हा आहे घटना कोणती असू द्या, आमच्या मा-, माता भगिनीवरती जर अन्याय होत असेल, आमच्या बांधवांवरती जर अन्याय होत असेल तर तो निश्चितपणानं दुर्दैवी आणि चुकीचाच आहे. प्रश्न मग तो धार्मिक अत्याचार असू द्या, लैंगिक अत्याचार असू द्या, माझ्या घरापर्यंत जोपर्यंत आग येत नाही, एकदा का हीच हीच जर मुलगी जर भाजपच्या एखाद्या कार्यकर्त्याची असती, एखाद्या नेत्याची असती तर त्यांची भूमिका काय राहिली असती. अत्याचार बांगलादेशावरती, हिंदूंवरती झाला बांगलादेशमध्ये, आम्ही त्याचा अजिबात समर्थन करत नाही. तो देखील अत्याचार चुकीचा आहे, त्या घटनेचा निषेध शंभर टक्के करणं गरजेचं आहे. आमच्या बहिणीवरती कलकत्त्यामध्ये शिकाऊ डॉक्टर, तिच्यावरती अत्याचार झाला, तिचा कत्तल करण्यात आली, ही देखील घटना अत्यंत दुर्दैवी आहे. त्याचप्रमाणे बदलापूरमध्ये झालेली घटना, केवळ बदलापूर नाही, पुण्यात असा अशी घटना घडली, सिन्नरला अशी घटना घडली, अकोल्यात अशी घटना घडली, अनेक घटना आहेत. काल परवापासून आपण जर माध्यमांमध्ये बघत असाल तर खूप अशा घटना घडल्यात. वाईट घटना ही वाईटच आहे, त्याचं समर्थन शिवसेना कधी करणार नाही. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलेलं आहे की कोण कुठेही अन्याय होत असेल तर शिवसैनिक म्हणून, भाऊ म्हणून आमच्या माता भगिनींच्या रक्षणासाठी शिवसैनिकांनी उभं राहिलं पाहिजे आणि तीच शिकवण आणि तीच भूमिका घेऊन आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं सगळ्या घटनांचा जाहीरपणाने निषेध करतोय. आमच्या दृष्टीनं राजकारण अजिबात महत्वाचं नाही. इथे या देशाची संविधान हे अखंडित राहिलं पाहिजे, आमच्या माता भगिनींची इज्जत सुरक्षित राहिली पाहिजे, म्हणून आम्ही सगळ्या गोष्टींचा निषेध केलाय. हीच आम्हाला शिकवण शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची, उद्धव साहेबांची, आदित्य साहेबांची, तेच काम आम्ही केलेलं आहे.
गुन्हेगाराला कोणताही जात धर्म नसतो. राजकारणाच्या पलीकडे जाऊन तुम्ही ज्यावेळी त्यांचा हे कराल त्यावेळी या गोष्टींचा काहीसा त्याच्यावर तुम्हाला जर बसवण्यात यश यशस्वी व्हाल असं यांना सांगायचंय. तुम्ही पाहत राहा political खिचडी.
Check, check it out.